रस्ता नसल्याने विद्यार्थ्यांना ओहोडातून व चिखलातून काढावी लागते वाट. ही तर इगतपुरी त्र्यंबकच्या विकासाचे वाभाडे काढणारी घटना. सीताराम गावंडा. आदिवासी नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि शिक्षणाने त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडविण्यासाठी शासनाच्या अनेक योजना आहेत. मात्र या योजनांची अंमलबजावणी पाहिजे तशी होत नाही. कोट्यावधी रुपयांच्या विकासाच्या नावाने धिंडोरा पिटणारे लोकप्रतिनिधी आदिवासी नागरिकांच्या समस्या सोडवत नसल्याचे दिसते. इगतपुरी तालुक्यातील खैरेवाडी येथील चिमुकले शाळकरी विद्यार्थी आणि ग्रामस्थांचा शिक्षणासाठी जीवघेणा प्रवास सुरू आहे. रस्ता नसल्याने चिमुकल्या विद्यार्थ्यांना ओहडातून व चिखलातून वाट काढावी लागते. ग्रामस्थांना शहरात येण्यासाठी 4 नदीपात्र पार करावी लागतात. इगतपुरी त्र्यंबक तालुक्याच्या विकासाचे वाभाडे काढणारी ही घटना असल्याची संतप्त प्रतिक्रिया श्रमजीवी संघटनेचे सीताराम गावंडा यांनी व्यक्त केली आहे. काही दिवसांपूर्वी याच नदीपात्रातून एका आजारी महिलेला डोलीतून उपचारासाठी नेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. तरीही शासन यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी ढिम्म असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. आमदार हिरामण खोसकर यांनी भाम व भावली धरणाचे जलपूजन केले, मात्र 8 किलोमीटरवर असलेल्या या वाडीला भेट देऊन यांची समस्या जाणून घेण्याचे साधे कष्टसुद्धा घेतले नाही, असेही सीताराम गावंडा यांनी म्हटले आहे. 2 वर्ष अगोदर रस्ता मंजूर असल्याचे सांगितले जात असले तरी मात्र काम कधी सुरू होणार याची प्रतीक्षा आदिवासी बांधवांना आहे. देशाला स्वातंत्र्य तर मिळाले, परंतु अजूनही आदिवासींना त्यांच्या मूलभूत गरजांचे स्वातंत्र्य मिळाले नाही. रस्त्याअभावी विद्यार्थी शिक्षणापासून दूर जातात. वैद्यकीय उपचार वेळेवर मिळत नसल्याने अनेकांना मृत्यूला सामोरे जावे लागते. त्यामुळे या आदिवासींच्या नशिबी असलेल्या दुःखद घटना दूर झाल्या पाहिजे, जेणेकरून आदिवासींनाही स्वातंत्र्य असल्याचा अनुभव येईल, अशी भावना सीताराम गावंडा यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.